ही आहे गणपती बाप्पाची मूर्ती आणि ही मूर्ती जवळजवळ मला वाटतं 15 वर्ष होऊन गेले असते ही मूर्ती घरी आणल्याला. तर ही मूर्ती आहे ना इकडून साईडने अशी हे झालेले आहे. तर हिचं मी विसर्जन करायचं म्हणत होती, तर विसर्जन मी करण्यासाठी गावी घेऊन जात आहे, कारण आज मी गावी निघालेले आहे आणि त्यासाठी ही मूर्ती छान व्यवस्थित पॅकिंग करून मस्तपैकी गावच्या नदीत विसर्जन करणार आहे. आणि इथे आता मूर्ती मी ठेवणार आहे सरस्वतीची. तर आता ही बाप्पाची मूर्ती व्यवस्थित पॅकिंग करून गावी विसर्जनसाठी घेणार आहे. पाऊससुद्धा तिकडे ढग आलेले आहेत आणि इकडे छान ऊन पडलेलं आहे. हे सोफ्याचे कवर आहेत ते खाली पडलेले आहेत आणि मस्त ऊन छान काचेसारखं चमकत आहे. होय होय. आहे बरी आहेस ना? मी सकाळी आली. हा, राखी कशी आहे?
बरी आहे.
बरी आहे. अच्छा, दापोलीत राहते? हां हां
आता रविवारी येणार आहे.
हां, भेटला रूम तिकडे?
हो, रूम घेतलाय.
Okay okay. आज पाऊस कमी आहे जरा.
हो, काल
एकटीच आली आहे? नाही, दुसरं कोण नाही. नाही, त्यांना सुट्टी नाही ना, मग ते बोलले तू जाऊन ये.
चला आपण आपल्या बाप्पाचं आज विसर्जन करूया खूप सुंदर छान ठिकाणी. म्हणजे मुंबईवरून मूर्ती मी इकडे आणली विसर्जन करण्यासाठी, कारण खूपदा जायचं म्हणाली होती की जाऊया जाऊया विसर्जन करायला तिकडे आक्सा बीचच्या इकडे, बट तो प्लॅनिंग कधी झालाच नाही. मला वाटतं मी गेली 1.5 वर्ष प्रयत्न करत आहोत, पण आता अचानक मी गावी निघाली आणि सहज जसं मी म्हटलं की हां चला आपण मूर्ती गावी विसर्जन करूया. गावी शुद्ध पाणी आहे आणि निसर्गाच्या कुशीत, म्हणजे निसर्ग हा देवताच आहे आणि तिथेच आपण आपल्या बाप्पाचं विसर्जन करू. का विसर्जन करते माहिती आहे का? हे बघा, इकडून हे साईडने सगळे कलरचे तुकडे निघत आहेत म्हणून विसर्जन करत आहे. नाहीतर ही मूर्ती विसर्जन मला करायची नव्हती, कारण मला ही मूर्ती खूप आवडते. मस्त गणपती बाप्पा बसलेले होते असे पायावरती हात ठेवून, एक मांडीवरती हात आहे आणि एक ढोपरावरती हात आहे, हे बघा. आणि हा इकडे अंगठ्याच्या इकडे मांडीवरती हात. तर आता कोकणात आले आहे तर म्हटलं इकडे करूया आपण विसर्जन, म्हणून मुंबईवरून येताना काल खूप सांभाळून आणली. कॉटनच्या कपड्यामध्ये, ऑरेंज कपड्यामध्ये छान व्यवस्थित बांधून घेतली होती आणि ती कोणत्याही बॅगेत न भरता माझ्याजवळच ती बॅग ठेवून दिली होती. म्हणजे माझी छोटी बॅग आहे त्या बॅगमध्येच, मोठी बॅग आहे ती, म्हणजे मूर्ती पूर्ण राहून अजून बरंचसं सामान राहू शकतं अशी, पण मी त्या बॅगेत घेऊन आले. आणि आत्ता इथे चांगला पर्या आहे, ओढे असतात ना, आम्ही इकडे गावी कोकणात पर्याच बोलतो, ओढे वगैरे कोण एवढं बोलत नाही. लहानपणापासून पर्या हा शब्द कानावरती पडत आलेला आहे. तर इथे पर्या आहे, बघूया त्याला पाणी किती आहे, कारण आता ह्या पर्याचा मला बिलकुलही काही अंदाज नाही, कारण मी आता सासरी आहे आणि सासरी काही फार मी जास्त फिरलेली नाही आहे. म्हणजे प्रत्येक जागेची डिटेलमध्ये माहिती असेल मला, म्हणजे प्रत्येक सीझननुसार. सो माहेरी कसं बालपण गेलेलं असतं आपलं पूर्ण तिथेच, म्हणजे आपल्याला माहिती असतं की हा खड्डा किती खोल आहे, इथे किती दगडी आहेत वगैरे वगैरे. तर आता आपण आधी ही छान आपली मूर्ती आहे ती विसर्जन करूया आणि नंतर घरी जाऊया.
किती सुंदर कलर आहे ना मूर्तीचा आणि मूर्तीसुद्धा. मागचा व्ह्यू बघ. तर बाप्पांना म्हटलं तुम्हाला विसर्जन करत आहे तर तुमचा आशीर्वाद प्रेम सदैव कायम पाठीशी राहू द्या. तुमचं मार्गदर्शनही आमच्यासोबत राहू द्या, म्हणजे आमचे मार्गदर्शन मार्ग चुकणार नाहीत. अजून बरंच काय काय, आता सगळंच नाही सांगत. हो, एक प्रार्थना असते ना, ती कधीही मनापासून केली पाहिजे, मग त्याच्यामध्ये एनर्जी तयार होते आणि ते ॲक्टिव्ह व्हायला लागते ती प्रार्थना. तशी प्रार्थना आपण बाप्पाला केलेली आहे. बरेचसे काम आहेत त्याच्यामध्ये विघ्न येत आहेत, ते विघ्न दूर करा. कोणी काही जाणून बुजून अडचणी पैदा करत असेल तर त्यांना साईडला करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहू द्या. हो हो, बापरे, इकडे बघा, मी फक्त कॅमेरा, इथे बैल आहे, तो आधीच बघते माझ्याकडे, बैल आहे की काय माहीत नाही. आज मी सेल्फी स्टिक घेऊन आलेली आहे गावी. हा हा, पाण्याचा आवाज येत आहे खळखळ, मस्त ऐकायला वाटतं, मेडिटेशन होतं ह्याच्यामुळे. अहो, आमच्या बस स्टॉपची वाट बघा काय लागलेली. आधी बस स्टॉप एवढा सुंदर होते नव्हते तेवढे पत्रे सगळे गळून गेलेत. हा, इकडे बघा छान गुरं चरत आहेत. हे बघा, तिकडे एक गाय आहे, इकडे एक गाय आहे आणि हा आहे पर्या. आता आपल्याला इथून खाली उतरावं लागेल. हा, इकडे तर तुम्हाला दाखवायचंच राहून गेलं. हे बघा किती क्लिअर दिसत असेल मला नाही माहीत, बट गणपती बाप्पा हा माझं गाव आणि मी तुम्हाला गावी घेऊन आली. आता तुम्ही विघ्नहर्ता आहात आणि तुमच्यापासून काहीच गोष्टी लपून राहिलेल्या नाहीत. तर आता साक्षीदार पण तुम्हीच आणि करते करवा ते पण तुम्हीच. आता कुठून उतरायचं बरं? शोध घ्या, शोध घ्या, शोध घ्या. भिजायला होणार आहे. हा, गणपती बाप्पा मोरया. हा हा खळखळ वाहणारा झरा. इकडे ही गाय चरत आहे, इकडे पण एक आहे, मागे गेली.
तर आपण ही मूर्ती बाप्पाची इथे विसर्जन करतो. आता मी थोडा वेळ बोलायचं बंद करते आणि तुम्ही छान शांतपणे ह्या पाण्याचा खळखळणारा आवाज ऐकत बसा. निवांतपणे चरत आहे आणि तिकडे साप सुद्धा शिट्या मारत आहे. आपले बाप्पा बघा, माझी सगळ्यात आवडती मूर्ती होती. मला विसर्जन करायची खरंच इच्छा नव्हती, पण हे बघा, हे असंच सगळं तुटत आहे सगळ्या साईडनं. तिकडून बऱ्याच ठिकाणी असंच तुटत आहे, हे कलर निघत आहे. तर म्हटलं ठीक आहे, चला मग आता आपण बाप्पांना निरोप देऊया. खरं तर विसर्जन मला बिलकुलही काय बोलतो आपण आवडत नाही करायला, खास करून गणपती बाप्पांचं. माहीत नाही का, म्हणजे लहानपणापासूनच जेव्हा गणपती बाप्पा पण घरी यायचे ना, तेव्हा जर विसर्जनाचा दिवस जवळ आला की मग रडायला यायला लागायचं. आणि विसर्जन करून आल्यानंतर तर 2-3 दिवस खूपच मूड खराब असायचा, खूप रडायची मी, एकटीमध्येच रडायची. मग खूप बेकार वाटायचं. पण कोणाला प्रश्न असं विचारायचं म्हटलं ना तर त्याचं उत्तर कोणाकडे मिळेल अशी काही तेव्हा अपेक्षा नसायची. मग पण नंतर त्या जागेवरती जाऊन कधी कधी गेलो की मग तिथेही दर्शन घ्यायचं, म्हणजे नमस्कार करायचं की हां बाप्पा तुमचं इथं विसर्जन झालं होतं. त्या सगळ्या आठवणी म्हणजे ती लाईफ आता आठवते आज. तर आता आपण बाप्पांचं आधी विसर्जन करूया, 5-10 मिनटं इथे मस्त निवांत बसूया, त्याच्यानंतर घरी जाऊया. आपली सेल्फी स्टिक आणलेली आहे मी आज, तिला काहीतरी सपोर्ट लावायला पाहिजे, नाहीतर ती पडेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर आता आपण बाप्पांचं दर्शन सुद्धा केलं आणि विसर्जन सुद्धा केलं. जाणार आहोत आपल्या घरी. आणि ही आहे बाजूला इथे गाय चरत आहे. हां हां, मारायला नाही आले म्हणजे झालं, नाही मारणार. शांतपणे हिरवगार चारा खात आहे ते. छान वाटतं इथे बसायला. हे टिकली बघा कशी चरते निवांत, मस्त हिरवागार चारा खाते. आता कोणीही शेती करत नाही ना, मग यांना हा चारा खायला बरा पडतो. या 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 दे ग मला तुझा आशीर्वाद दे. राधे कृष्ण. या ये खायला ये घरी. मग राजा कुठे असतो? राजा येत नाही. राजा बैल आहे तो सुद्धा येतो पाणी प्यायला. मे मध्ये होती गावी तेव्हा यायचा, आता माहीत नाही. तर वाट बघत होती कारण त्याचा एक टाईम फिक्स होता, पण आज काय आला नाही, तर माहीत नाही. चलो आता आपण इथून निघूया.
ही आपली छत्री. इथून ही एवढी जंप करायची आहे, तर मी करते <laughs> जंप. अगं का पळतेस, नको पळू. घाबरली बिचारी. या, डिस्टर्ब केला तिला. हा बघा, इकडे पण पूर्ण शेत भरलं आहे पाण्याने.